नमस्कार, मी वैशाली, vaishalis recipe marathi तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत करते. आणि
आज आपण बनवत आहोत लक्ष्मीपूजनाची थाळी आणि ही लक्ष्मीपूजनाची थाळी झटपट होण्यासाठी आज आपण काही उपयुक्त टिप्स आणि ट्रिक्ससुद्धा बघणार आहोत, जेणेकरून आपला हा puranpoli, दोन भाज्या, चटणी आणि इत्यादी लवकर कशी बनवायची. चला तर मग आता वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि मित्रपरिवाराला शेअर करा. सर्वात अगोदर आपण पुरण तयार करून घेऊ. त्यासाठी आपण इथे एक वाटी भरून चणा डाळ घेतली, त्यानंतर अर्धी वाटी भरून तुरीची डाळ आणि दोन पोहे खायच्या चमच्यानी आपण तांदूळ घालून घेऊ. अशा प्रकारे मिक्स डाळीचं पुरण केल्यामुळे पुरण पचायला हलकं होतं आणि चवीला सुद्धा खूप छान लागतं. आणि आपण जे तांदूळ घालतो त्या तांदळामुळे या पुरणाला चिकणपणा येतो. त्यानंतर आपण दोन इंच आल्याचा तुकडा घालून घ्यायचा, याचे सालं काढून घेतले आणि हे सगळं आपण तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं. आणि त्यानंतर एका वाटीला दोन वाट्या याप्रमाणे पाणी घालून घ्यायचं. ज्या वाटीनी आपण डाळ मोजून घेतली त्याच वाटीनी आपण इथे पाणी घालून घेऊ आणि एकूण इथे आपण साडेतीन वाट्या पाणी घालून घेतलं. आणि आपण या कुकरचं झाकण लावून तीन शिट्या हायवरती आणि एक शिट दोन शिट्या लोवरती काढून घ्यायच्या. कुकरच्या शिट्ट्या होईपर्यंत आपण दुसऱ्या गॅसवरती कढी घालून घेऊ. त्यासाठी इथे आपण एक पाव भरून दही घेतलं आणि त्यामध्ये आपण घालून घेऊ पोहे खायच्या चमच्याने दीड चमचा भरून चण्याचं पीठ आणि ते रवीच्या साहाय्याने छान व्यवस्थित घोळून घ्यायचं. कढी फोडणी घालण्यासाठी आपण गॅसवरती अशा प्रकारचा गंज ठेवून गॅस ऑन करून घेतला आणि आता त्यामध्ये घालून घेऊ पोहे खायच्या चमच्याने एक ते दीड चमचा भरून तेल. तेल छान तापलं की आपण त्यामध्ये घालून घेऊ अर्धा चमचा भरून मोहरी, अर्धा चमचा भरून जिरं, थोडे मेथी दाणे आणि दहा ते बारा गोडलिंबाचे पानं, एक हिरवी मिरची, दोन ते तीन लसूण पाकळ्यांचे तुकडे आणि थोडेसे आल्याचे तुकडे घालून हे मस्त तेलामध्ये एक ते दीड मिनटं परतवून घ्यायचं. आणि हे छान कलर चेंज झाला की यामध्ये आपण घालून घ्यायचं आपलं घोळून घेतलेलं दही. आणि जेवढं आपण दही घेतलं तेवढंच त्यामध्ये पाणी घालून थोडीशी हळद घालून चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आणि मस्त तीन ते चार उकळ्या या कढीला काढून घ्यायच्या. चार ते पाच उकळ्या आपल्या कढीला आलेल्या आहेत. आता थोडी कोथिंबीर घालून घ्यायची आणि यावरती झाकण ठेवून आपण गॅस बंद करून कढी बाजूला ठेवून देऊ. आपला कुकर आता पूर्णपणे थंड झालेला आहे. आता आपण आपली डाळ शिजली किंवा नाही ते बघूया आणि आपली डाळ खूप छान शिजलेली आहे. तरी आता चमच्याच्या साहाय्याने ही डाळ एक वेळा अशी मिक्स करून घ्यायची आणि एकदा बोटाने दाबून बघायची. डाळ जर बोटाने दबली तर आपली डाळ शिजली असं समजायचं आणि आपली डाळ इथे बोटाने पूर्णपणे दबत आहे म्हणजे आपली डाळ आता शिजलेली आहे. आता यामध्ये आपण घालून घेऊ साखर आणि साखरेचं प्रमाण म्हणाल तर एका जेवढं आपण डाळ घेतलेली होती तेवढीच आपण साखर घालून घेऊ. म्हणजे दीड वाटी डाळ असल्यामुळे आता आपण दीड वाटी साखर घालून घेतली आणि पुरण छान पाकावर येईपर्यंत लो फ्लेमवरती आपण शिजवून घेऊ. आपलं पुरण पाकावरती येईपर्यंत एका पॉटमध्ये दोन चमचे साखर, आठ ते दहा वेलचीचे दाणे आणि थोडासा जायफळाचा तुकडा घालून तो मिक्सरमधून बारीक करून घेऊ. आणि अगदी पाच मिनिटांमध्येच आपलं हे पुरण आता पाकावरती आलेलं आहे आणि कन्सिस्टन्सी बघा, एवढ्या कन्सिस्टन्सीचं आपल्याला पुरण हवं आहे. आता हे पुरण आपण थोडं गार करायला ठेवून देऊ आणि थोडं गार झालं की आपण मिक्सरमधून किंवा पुरण यंत्रामधून हे पुरण छान बारीक असं वाटून घेऊ. आपण लक्ष्मीचा नैवेद्य बनवत असल्यामुळे puranpoli ही पारंपरिक पद्धतीनेच व्हायला पाहिजे, त्यामुळे आपण इथे कणकीची पाती पुरणाला लावणार आहोत. तर एक बाउल भरून कणिक अशा प्रकारच्या चाळणीमध्ये टाकून घ्यायचं आणि कणिक छान चाळून घ्यायची. यामध्ये एक चिमूट भरून मीठ घालून हे सगळं हाताच्या साहाय्याने व्यवस्थित मिक्स करून थोडं थोडं पाणी घालून एक सैलसर याचा डो तयार करून घेऊ. मी केलेलं पुरण दीड वाटीचंच असल्यामुळे मी मिक्सरमधूनच बारीक करून घेतलं आणि इथे अशा प्रकारचा गंज घेऊन त्यामध्ये हे सगळं पुरण घालून घेतलं आणि त्यामध्ये आपण घालून घेऊ आता इथे जायफळ आणि वेलचीची पूड आणि चवीपुरतं थोडंसं मीठ घालून घ्यायचं आणि हे व्यवस्थित मिक्स करून पु-, पुरण पूर्णपणे थंड करून घ्यायचं. आपलं पुरण थंड व्हायला बाजूला ठेवून देऊ आणि आपण लावून घेऊ इथे कुकर. त्यासाठी आपण इथे डाळ आणि तांदूळ घेतले. हे डाळ आणि तांदूळ तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतले आणि त्यामध्ये अंदाजे पाणी घालून वरणामध्ये अर्धा चमचा भरून हळद आणि एक पाव चमचा तांदळामध्ये मीठ घालून पोहे खायच्या चमच्याने एक चमचा भरून तेल आपण तांदळामध्ये घालून घेऊ. अशा प्रकारे तांदळामध्ये तेल घातलं की भात छान मऊ आणि सुटसुटीत होतो. आणि त्यानंतर डाळीचा डबा खाली, त्यानंतर त्यावरती झाकणी ठेवून तांदळाचा डबा ठेवायचा आणि त्यावरती झाकणी ठेवून आपले स्वच्छ धुवून घेतलेले बटाटे ठेवून घ्यायचे आणि, आणि हे सर्व आपण ठेवून देऊ आता कुकरमध्ये. कुकरमध्ये तळ बुडेल एवढं पाणी घालून घेतलं आणि त्यामध्ये हे डाळ तांदळाचे डबे ठेवून तीन शिट्ट्या फुलवरती आणि एक शिट्टी लोवरती काढून घेऊ. इथे आपण दोन तासापूर्वीच एक वाटी भरून मुगाची डाळ, अर्धी वाटी उडदाची डाळ, अर्धी वाटी मसूरची डाळ, अर्धी वाटी मटकी आणि अर्धी वाटी आपण घालून घेतले इथे बरबटी आणि हे सगळं दोन तास आपण भिजून घेतलं. आता हे सगळं आपण दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलं आणि ज्या पॉटमध्ये आपण पुरण वाटून घेतलं त्याच पॉटमध्ये आता आपण ही डाळ घालून घेतली आणि त्यामध्ये आता घालून घेऊ आपण हे असे चार ते पाच हिरवी मिरची. ही मिरची थोडे तुकडे करून घालून घेऊ. त्यानंतर आपण घालून घेऊ अशा प्रकारचा गोडलिंब आणि याची आपण जाडसर अशी पेस्ट तयार करून घेऊ. अशी ही आपली मिक्स डाळ आता वाटून झालेली आहे. आता यामध्ये आपण घालून घेऊ काही मसाले. त्यासाठी इथे पाच ते सहा गोडलिंबाचे पानं असे बारीक कापून घेतले. त्यानंतर दोन मीडियम साईजचे कांदे बारीक कापून घेतले, ते सुद्धा यामध्ये घालून घेऊ. कांदे भरपूर घातले की वडे खूप छान लागतात. आपण यामध्ये चार ते पाच हिरवी मिरची बारीक केली असल्यामुळे आपण इथे फक्त अर्धा चमचा लाल मिरची पावडर घालू आणि अर्धा चमचाच आपण इथे घालून घेऊ हळद, दोन ते तीन चमचे भरून तीळ आणि वरून आपण घालून घेऊ कोथिंबीर आणि हे सगळं आपण करून घेऊ आता चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित मिक्स.
अशा प्रकारचे वडे एकदा नक्की करून बघा. आणि हे मिक्स डाळीचे वडे असल्यामुळे पौष्टिक तर आहेतच, पण खायला सुद्धा टेस्टी वाटतात. आणि हे सगळं आपण मस्त एकजीव करून घेऊ. अशा प्रकारे ही पूर्ण डाळ आता व्यवस्थित मिक्स झालेली आहे. ही आता आपण बाजूला ठेवून देऊ आणि सर्व आधी आपण घालून घेऊ बटाट्याची भाजी. त्यासाठी गॅसवरती आपण अशा प्रकारचा गंज ठेवून त्यामध्ये मोठ्या चमच्याने एक चमचा भरून तेल घालून घेतलं. तेल तापलं की आपण त्यामध्ये घालून घेऊ अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं आणि एक मोठा कांदा आपण असा लांब आकारामध्ये कापून घेतला तो घालून घेऊ. आणि कांदा हलकासा ट्रान्सपरंट होईपर्यंत आपण लो टू मीडियम फ्लेमवरती परतवून घेऊ. आपला कांदा हलकासा ट्रान्सपरंट झाला. आता त्यामध्ये आपण घालून घेऊ असे पाच ते सात गोडलिंबाचे पानं आणि दोन हिरव्या मिरच्या बारीक आकारामध्ये कापून घेतलेल्या त्या घालून घेतल्या आणि हे सुद्धा आपण अर्धा मिनिट तेलावरती परतवून घेऊ. अशा प्रकारच्या भाजीसाठी कांदा अगदी अर्धवट असाच आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. अर्धा मिनिट झाला आहे. आता यामध्ये आपण घालून घेऊ अर्धा चमचा भरून लाल मिरची पावडर आणि अर्धा चमचा भरून हळद. अगदी झटपट अशी ही बटाट्याची भाजी आहे. आणि अर्धा मिनिटं आपण हिला तेलावरती परतलं की आपण यामध्ये घालून घेऊ अशा प्रकारचे बटाटे, जे मी चाकूच्या साहाय्याने कापून घेतलेले आहेत आणि ते बटाटे आता आपण यामध्ये घालून घेऊ आणि मस्त सगळीकडे एकसारखी ही फोडणी पसरवून घेऊ. अर्धा चमचा मीठ घालून घेऊ आणि हे मीठ आपण भाजीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊ आणि वरून आपण घालून घेऊ थोडी कोथिंबीर आणि ती सुद्धा व्यवस्थित यामध्ये मिक्स केली आणि यावरती झाकण ठेवून आपण गॅस बंद करून घेऊ. अशी पाच मिनिटांमध्ये बटाट्याची भाजी तयार झालेली आहे. यानंतर आपण करून घेऊ आता आपली चण्याच्या डाळीची चटणी. त्यासाठी अर्धी वाटी भरून चण्याची डाळ, ज्यावेळी मी वड्याची डाळ भिजत घातली होती त्यावेळीच भिजत घातलेली होती आणि ही डाळसुद्धा आता मस्तपैकी भिजलेली आहे, तुम्ही बघू शकता. आता यामधील पाणी आपण पहिल्यांदा काढून घेऊ. इथे आता आपण एक मिक्सरचं चटणी पॉट घेतलं आणि त्यामध्ये आपण ही धुवून घेतलेली डाळ घालून घेऊ. चटणी करण्यासाठी डाळीमध्ये सर्वात अगोदर आपण घालून घेऊ इथे पोहे खायच्या चमच्याने तीन चमचे भरून दही आणि त्यानंतर आपण घालून घेऊ इथे असं वन फोर्थ टेबलस्पून मीठ, चार ते पाच करी लीव्ज, एक हिरवी मिरची, एक लसूण पाकळी. इथे मोठी लसूण पाकळी असल्यामुळे मी एक घातली, जर तुमच्याकडे छोट्या असेल तर दोन घालून घ्यायच्या. त्यानंतर इथे घालून घेऊ आपण अशी असं अर्धा चमचा दी जिरं, अर्धा चमचा भरून साखर आणि पोहे खायच्या चमच्याने अगदी दोन चमचे पाणी आपण यामध्ये घालून रवाळ असं हे मिक्सरमधून वाटून घेऊ.
अशी ही मिक्सरमधून वाटून घेतलेली जाडसर डाळ मी एका वाटीमध्ये काढून घेतली आणि त्यानंतर ती पॅन ठेवून त्यामध्ये असं दोन चमचे भरून तेल तापून घेतलं. आता त्यामध्ये आपण घालून घेऊ अर्धा चमचा भरून मोहरी, थोडासा हिंग, अगदी थोडासा आपण इथे जिरं घालून घेऊ आणि त्यानंतर आपण घालून घेऊ इथे अशा प्रकारे वन फोर्थ टेबलस्पून हळद आणि हा असा गरमागरम तडका आपण या चटणीवरती घालून देऊ आणि गार झाल्यानंतर आपण हा तडका या चटणीमध्ये मिक्स करून घेऊ. फोडणी गार झालेली आहे आणि आता ही फोडणी आपण या डाळीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊ. अशा प्रकारे बनवलेली डाळीची चटणी खायला खूपच टेस्टी लागते. तुम्ही अशा पद्धतीने एकदा नक्की करून बघा आणि तुम्हाला कशी वाटली ते सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. आता वरून आपण थोडी कोथिंबीर पेरून घेऊ आणि यावरती झाकण ठेवून ही चटणी आता आपण बाजूला ठेवून देऊ. आता आपण बनवून घेऊ आपल्या गरम पुरणपोळ्या आणि वडे आपण सर्वात शेवटी बनवू, कारण वडे हे गरमागरम खायला छान वाटतात आणि वडे आज आपण थोडे वेगळ्या पद्धतीने बनवणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग आता आपण आपली कणिक मळून घेऊ. हाताला थोडं पाणी घेऊन ही कणिक छान मळून घ्यायची, कारण पुरणपोळीसाठी कणिक छान मळायला पाहिजे. अशा प्रकारे मस्त मळून घ्यायची.
आणि तुम्ही बघू शकता खूप छान अशी आपली कणिक मळल्यामुळे छान सॉफ्ट झालेली आहे. अशा प्रकारे कणिक मळली की पुरणपोळ्यासुद्धा खूप छान बनतात.
आता आपण याच्या पोळ्या कशा करायच्या ते बघूया. त्यासाठी हाताला थोडी कोरडी कणिक घ्यायची आणि यामधून एक छोटासा गोळा काढून घ्यायचा. बघा, लिंबाचा गोळा एवढाच आपण गोळा काढून घेतला आणि हा हातावरती फिरवून अशा प्रकारे गोल करून घ्यायचा आणि कोरड्या पिठामध्ये हा गोळा बुडवून घ्यायचा आणि हा हा गोळा आपण जेवढी पुरी लाटतो तेवढा लाटून घ्यायचा.
तुम्ही बघितलंच,
एवढासाच गोळा घेतलेला होता कणकेचा. आता त्यामध्ये आपण घालून घेऊ
कणकेच्या पाच पट पुरण
आणि दोन्ही हाताला असं थोडं पीठ घ्यायचं आणि हे पुरण थोडं गोल करून असा हा गोळा हातावरती उचलून घ्यायचा आणि अशा प्रकारे व्हिडिओमध्ये दिसत असल्याप्रमाणे हा गोळा हे कणिक जवळजवळ आणून पूर्णपणे पुरण या पुरीमध्ये पॅक करून घ्यायचं. इथे व्यवस्थित पॅक करायचं बघा आणि हे अशा प्रकारे प्रेस करून घ्यायचं. त्यानंतर आपण हा गोळा घालून घेऊ या गव्हाच्या पिठामध्ये आणि त्यानंतर अशा प्रकारे दोन्ही हातामध्ये पकडून असा गोल गोल फिरवून घ्यायचा, म्हणजे याला जे एक्स्ट्राचं पीठ असतं ते पीठ या प्लेटमध्ये पडून जातं आणि हलकंसं पीठ आपण यावरती भुरभुरून घ्यायचं,
म्हणजे पोळी पोळपाटाला चिकटत नाही.
हलकंसं पीठ आपण यावरती भुरभुरून घेतलं आणि अशीच ही पोळी आता आपण यावरती ठेवून घेतली. आणि त्यानंतर जशा ज्या प्रकारे आपण आपली साधी पोळी लाटतो, फक्त हलक्या हलक्या हाताने ही पोळी आता आपण लाटून घ्यायची.
बघा, अशा प्रकारे आपली ही puranpoli आता लाटून झाली. आता ही आपण शेकून घेऊ. वरती तवा ठेवून आपण थोडं तूप लावून घेऊ आणि हे तूप आपण अशा प्रकारच्या कांद्याने सगळीकडे एकसारखं पसरवून घेऊ. कांद्याने पसरवल्यामुळे काय होतं की आपल्या तव्याला पोळी चिकटत नाही. आणि आता यावरती आपण घालून घेऊ आपली अशी ही मस्त तयार puranpoli. आणि साईडनी आपण थोडं तूप सोडून घ्यायचं आणि आपण अशी ही पोळी पहिल्यांदा सोडवून घेऊ आणि अशा प्रकारची एक प्लेट घेऊन त्यावरती ही पोळी आपण काढून घेऊ. त्यानंतर परत तव्यावरती थोडं तूप लावून घ्यायचं आणि परत ही पोळी तव्यावर घालून घेऊ. आणि तुम्ही बघू शकता आपली एका साईडने puranpoli खूपच मस्त अशी तयार झालेली आहे. आता आपण ही दुसऱ्या साईडने सुद्धा व्यवस्थित भाजून घेऊ. आणि तुम्ही बघू शकता खूपच मस्त अशी ही आपली puranpoli तयार झालेली आहे. आणि अर्ध्या मिनिटामध्येच ही पोळी खालच्या साईडने सुद्धा शेक शेकल्या गेलेली आहे. तर आता ही अशी पोळी मी या प्लेटवरती काढून घेते.
आणि अशी ही मस्त कमी कणकेपासून मऊ आणि तेवढीच लुसलुशीत अशी puranpoli तयार झाली आहे. आता आपण वडे तयार करून घेऊ आणि चवीपुरतं यामध्ये मीठ घालून हे सुद्धा हाताच्या साहाय्याने व्यवस्थित मिक्स करून घेऊ. मीठ आपण सर्वात शेवटी टाकलं कारण मीठ हे पाणी सोडतं, त्यामुळे वडे तळण्याच्या एक्झॅक्ट आधी मीठ घालून घ्यायचं.
गॅसवरती आपण अशा प्रकारची कढई ठेवून त्यामध्ये तेल टाकून घेतलं आणि आपलं तेल आता थोडं तापलेलं आहे. आता या वड्यांचे पहिल्यांदा आपण अशा प्रकारचे मोठे मोठे गोळे करून तळून घ्यायचे.
कढईमध्ये जेवढे गोळे बसतील तेवढेच गोळे आपण या कढईमध्ये आता सोडून घेऊ.
आणि हलकेसेच आपल्याला हे वडे तळून घ्यायचे, खूप जास्त नाही तळायचे, तर हलकेसे आपल्याला हे वडे तळून घ्यायचे.
वीस ते तीस सेकंद वडे तळले की आपण एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आणि त्यानंतर थोडे थंड झाले की व्हिडिओमध्ये दिसत असल्याप्रमाणे हाताला थोडं पाणी घेऊन एक एक गोळा घेऊन हातावरती वड्याप्रमाणे थापून द्यायचा आणि परत हा वडा तेलामध्ये सोडून घ्यायचा. अशा प्रकारे कढईत बसतील एवढे वडे आपण तेलामध्ये सोडून घेऊ. गॅसची फ्लेम मीडियम करून घ्यायची आणि वडे दोन्ही साईडनी छान लालसर खरपूस असे तळून घ्यायचे. अशा प्रकारे बनवलेले वडे खायला खूप टेस्टी लागतात आणि हॉटेलमध्ये असेच वडे बनवतात. तर अशी ही वड्यांची रेसिपीसुद्धा तुम्हाला कशी वाटली ते मला सांगा. अशा प्रकारे आता आपण सर्व वडे तयार करून घेऊ.
आणि असं हे आपलं दुसरं परतनसुद्धा आता काढून झालेलं आहे आणि तुम्ही बघू शकता खूपच मस्त असे हे आपले वडे सुद्धा तयार झालेले आहे. आपला पूर्ण स्वयंपाक आटोपलेला आहे.
आता आपण नैवेद्याचा ताट वाढून घेऊ. त्यासाठी सर्वात अगोदर आपण मीठ वाढून घेतलं. मिठाच्या साईडला आपण वडे वाढून घेतले आणि त्यानंतर आपण भात वाढून घेतला. भाताच्या साईडला आपण वाढून घेतली वरणाची वाटी. त्यानंतर त्या साईडला आपण ठेवून घेतली इथे कढीची वाटी आणि कढीच्या वाटीच्या साईडला आपण ठेवून घेतली भाजीची वाटी.
दुसरी भाजी आपण डाळ आणि दोडक्याची बनवून घेतली. ही भाजी कशी बनवायची याचा मी सेपरेट व्हिडिओ बनवलेला आहे, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. त्यानंतर मीठ आणि वड्याच्यामध्ये आपण वाढून घेऊ चटणी आणि त्यानंतर आपण वाढून घेऊ आपली तयार करून घेतलेली मस्त मऊ आणि लुसलुशीत अशी सॉफ्ट puranpoli. त्यानंतर आपण इथे अशा प्रकारे एक साधी पोळी वाढून घेतली आणि एक उडीद आणि मुगाचा पापड मी तळून घेतला, तो सुद्धा आपण या ताटामध्ये वाढून घेऊ. त्यानंतर आपण भातावरती आता वरण वाढून घेऊ आणि वरणावरती मस्त असं साजूक तूप घालून घेऊ आणि पुरणपोळीसोबत खायला आपण अशी वाटीमध्ये तूप घेतलं आणि ती वाटीसुद्धा आपण या ताटामध्ये व्यवस्थित ठेवून घेऊ. अशी ही पुरणपोळीची लक्ष्मीपूजनाची नैवेद्याची थाळी तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा अशाच मस्तशा व्हिडिओमध्ये. धन्यवाद.